तर हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, सुंदर अशा दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे आणि सकाळ सकाळ ना जाम थंडी आहे. आजकाल काय होतंय की सकाळी उठलं की थंडी, बाहेर जाऊ वाटत नाही, इतकी थंडी आहे. मुलांचं पण स्कूल जाण्याचं रुटीन वगैरे, थंडीने मुलंसुद्धा थोडंसं आता हे करतात की थंडी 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 चालतं आमच्या घरामध्ये, आज खूप थंडी, आज खूप. आर्यनचं तर नाही, पण रुद्राचं आणि ध्रुवचं स्कूल लेट असतं, इतक्या लवकर नसतं, पण रुद्राचं चालू असतं सारखं. तर चला, काही ताई विचारत होता की ताई तुम्ही इंडोर प्लांट्सची काळजी कशी घेता? तर तुम्ही ब्लॉगमध्ये रोज पाहत असाल, घरामध्ये आमच्या एक 3, 4 ते 5 प्रकारचे इंडोर प्लांट्स आहेत आणि बाकीचे बाहेर पोर्चमध्ये आहेत बरीच व्हरायटीमध्ये. तर काळजीचं काय आहे की एक 3-4 दिवस मिळून ना हे असं काढून, हा जो बांबू ट्री आहे हा असा काढून व्यवस्थित वॉश करत असते मी, जेणेकरून काही त्याच्या मुळाला तळाला काही फंगस वगैरे लागलेला असला, बुरशी लागलेली असली, काही काही ठिकाणी पास थोडंसं पानं त्याच्या खालचे मुळं सडतात, तर ते सगळं धुतल्याच्या नंतर काढून टाकते मी. तर ते काय होतं की फंगस वगैरे लागलेलं असलं किंवा मूळ सडलेलं असलं ना, तर बाकीचं अजून त्यांनी प्रॉब्लेम क्रिएट होत नाही, झाड व्यवस्थित राहतं. आणि 4-5 दिवसामुळून असं धुतल्याच्या नंतर त्याचं पाणीसुद्धा एक 5 दिवसाला बदलत असतो आम्ही. पाणी पण एकदम बांबू जे असतात त्याचे एकदम वरती भरून पाणी ठेवत नाही, एक अर्ध बोट म्हणजे एक बोट आपलं सपोज इतकं पाणी ठेवत असते, अर्धच पकडा तुम्ही, आणि मग एक 4 दिवसानंतर चेंज करत असते. इतकीच काळजी घेते मी, बाकी बांबू प्लांटची दुसरी काही काळजी घेत नाही. वाळलेले वगैरे पान एखाद पान एखाद्या आठवड्यातून 2-3 आठवड्यातून दिसतं, नाहीतर मग वाळलेलं पण दिसत नाही. बांबू ट्री घरात ठेवलेला चांगला असतो, शुभ असतं, त्याचे खूप सारे वास्तुशास्त्रामध्ये फायदे आहेत, पाहू शकता तुम्ही नेटवर. आम्ही सुद्धा एका व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत वास्तुशास्त्रामध्ये काय काय फायदे आहेत बांबू ट्रीचे आणि घरात ठेवल्याच्या नंतर शुभ का आहे ते. आणि प्रत्येक लेअरच्या बांबू ट्रीचे वेगळे फायदे आहेत, 3 लेअरचं वेगळं, 4 लेअरचं वेगळं, 5चं वेगळं, 7चं वेगळं, असे प्रत्येकाचे वेगळे वेगळे फायदे आहेत वास्तुशास्त्रामध्ये लिहिलेले. आणि आज ना एक भयंकर असा इन्सिडेन्स होता होता वाचला, पुढं व्हिडिओमध्ये सांगते मी आमच्या दोघींबरोबर. तर चला, उत्तर पूजा करायचं इथं सकाळ सकाळ काम चाललेलं आहे आणि पूजा मांडायला जितका वेळ लागतो ना काढताना एक अगदी 20-25 मिनिटं सुद्धा लागत नाही. आणि हीच पूजा सजवायला 2-2 3-3 घंटे गुरुवारच्या दिवशी सकाळ सकाळ जातात, 3 घंटे तरी जातात सगळं व्यवस्थित करायला. आणि काढायला अर्धा तास खूप झाला, सणा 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 काढून घेतलं की म्हणजे करायला खूप वेळ लागतं. पहा ना, काढू पण वाटत नाही, इतकं छान रूप दिसत होतं देवीचं. पण आता ठेवता पण येत नाही, सकाळ सकाळ उत्तर पूजा करूनच घ्यावी लागते. मग आता हे तांदूळ वगैरे आहे तर ना, ते म्हणलं पक्ष्यांना टाकावं. पक्षी म्हणजे आमचे बदकं वगैरे खातात चंदन कस्तुरी. आणि वस्त्र वगैरे सगळ्या व्यवस्थित अशा घड्या घालून एका कॅरीबॅगमध्ये ठेवून देत असतो. जी ज्वेलरी आहे पहा, ती अशी पॅकेटमध्ये घालून आम्ही ठेवतो. म्हणजे आमची जी ज्वेलरी आहे ना, आमच्याकडनं ज्या ताईंनी घेतलेली आहे त्यांना सुद्धा आम्ही सांगतो की वापर व्यवस्थित करा, ठेवताना व्यवस्थित ठेवा. त्याचे जे पॅकेट आहे ते त्याच्यातच घालून ठेवायचं. काय होतं, बाहेरच्या वातावरणामध्ये किती झालं तरी ते सोनं नाही आहे, केमिकल वापरून त्याला केलेलं असतं. तर असं पॅकेटमध्ये ठेवून तुम्ही आम्ही जो डबा दिला त्या डब्यात ठेवू शकता. वस्तूला जितकं जपू ना तितकी ती लॉंग लास्टिंग आणि जास्त दिवस जाते. तर ह्या अशा पद्धतीने पहा आम्ही पॅकेटमध्ये ठेवून देत असतो जी चांगली ब्रँडेड ज्वेलरी आहे ती, आणि बाकीची जी नॉर्मल आहे ती डब्यामध्ये अशीच खाली ठेवलेली आहे. तर हे स्पेशल हा सगळा देवीच्या ज्वेलरीचा डब्बा आहे. गौरींला पण म्हणजे गौरींला मी ह्या गेल्या वर्षी आत्ता लास्ट इयर ज्वेलरी घेतली होती बरीचशी. त्यानंतर इथं पहा हे फक्त आमचं अर्ध्या दिवसाचं पॅकिंग आहे. म्हणजे काल दुपारी 1 वाजता लाईव्ह घेतलं होतं आणि 1 ते 5च्या सुमारासच एवढं पॅकिंग आहे. त्याच्यानंतरचं तर वेगळं संध्याकाळचं आणि बाकी दुसऱ्या दिवसाचं तर बाकी आहे. तर सगळं साड्यांचं म्हणजे पट आलं की स्टॉक आउट लाईव्हमध्येच बऱ्याचशा साड्या होऊन जातात. लाईव्ह संपल्यावर पण म्हणजे 2 दिवस तर कंटिन्यू चालती. भरपूर असे पार्सल असतात, भरपूर ताईंना साड्यांचं कलेक्शनसुद्धा आवडतंय. तर सगळ्यांचे अगदी आम्ही आभार मानतो की इतका छान असा सपोर्ट प्रतिसाद देताय तुम्ही. तर असाच आशीर्वाद, प्रेम आणि सपोर्ट असू द्या. आणि जसं सगळ्या मैत्रिणी साथ देतात ना, तसं आमचा स्टाफसुद्धा आम्हाला भरभराटून साथ देतात. कारण 12-12 1-1 वाजेपर्यंत ते पॅकिंग करतात सगळे स्टाफ. तर खूप छान असा आम्हाला त्यांचासुद्धा सपोर्ट आहे.
तर झाला सकाळ सकाळ चंदन कस्तुरीला तांदूळ घेऊन आले होते उत्तर पूजाचं तांदूळ टाकायला. म्हणलं चिमण्या खातीन आणि ते पण खातीन दरवेळेसचं. आज आमचं ध्रुव बाळ घरीचे बघा, स्कूलला गेलं नाही. जसं की कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, त्याचं बोट फ्रीझरमध्ये गेलं तर नख उडालं तर ते दुखतंय त्याचं, त्याच्यामुळे म्हणलं चला काल पण सुट्टी झाली आणि आज पण झाली. तर पण कशाचं पा झाडांना ठिबक चालू केलंय तर पाणी सगळं जातंय का, तो ठिबकला वाटी धरतोय. आत्ता देवाची जी रांगोळी गोळा केली होती ती रांगोळी वाटीत भरली पा आणि त्याला पाणी भरलंय. इथं ठिबक चाललंय तर हे बघा याच्या पशी वाटी लावतोय. आणि सिम्बा काय आहे बाळा, काय म्हणतो सिम्बाला याडा आहे.
मागच फिरतोय बघ ना तो.
हा का, आली का तू पण? आग होती का ग?
ध्रुवाला दाखवत जा, ताई म्हणतात ध्रुवाला दाखवत जा, ध्रुवाला पाहिल्यावर छान वाटतं. ध्रुव बघा आमचं सकाळ सकाळ माती खेळायचं, पाणी द्यायचं काम चाललं.
आग होती म्हणलं गालाची.
हा
आमच्या सोबत एक इन्सिडेंट झालाय सकाळ सकाळ, तुम्हाला सांगते मी. त्या अगोदर ध्रुव बाळाला दाखवीत जा म्हणतात. हे बा ध्रुव बाळ बघा, ध्रुव बाळाला कुठाने लई येते आमच्या.
हाय कर ना ध्रुव बाळा, गुड मॉर्निंग कर.
हाय कर. हाय.
गुड मॉर्निंग कर. आंघोळ नाही अजून काय नाही. म्हणलं नको थंडीचं सकाळ सकाळ लगेच सर्दी होती, कारण आत्ताच सर्दी बरी झाली, एक 4-5 दिवस झाले, लगेच हाताला कुटाणा करून ठेवलाय. हे पहा, तर हे रांगोळीचं बघा काय केलंय त्यांनी बोट घेऊन. त्याला मी म्हणलं की रांगोळी अशी याच्यावर टाक फरचीवर आणि त्याच्यानी बोटाने तू खेळ रांगोळीमध्ये, त्याच्याने शिकन ABCD काढ म्हणलं. तर कसलं काय त्यांनी पाणी भरलं, ते बघ चालू इथं. तर म्हणलं काय म्हणते तर चंदन कस्तुरीचा पण बबलू हौद धुवायला लावलाय, कारण आता बरेच दिवस झाले वल्ल राहून राहून काय होतं, जास्त दिवस वल्ल राहिलं ना की आळ्या होतात त्याच्यामध्ये. मग थोडं म्हणलं 2 दिवस कोरडं झालंच पाहिजे. मग आता ते धुवायचं आहे आणि त्याच्यात पाणी सोडून द्यायचं, जेणेकरून मग त्यांना पोहायला, कारण ते पण लई पोहायसाठी तरमाळलेत, काळे भंगार झालेत. आणि आज लई मोठा घटनेपासून म्हणजे इन्सिडेंट बराच मोठा झाला. तर काय झाला सांगते तुम्हाला. हा अरे देवा, तुम्ही भांडू नका ना. नको नको. ते दोघांचे भांडण तर काही चालूच राहते ना बघा. ठिबकचा आवाज, पाण्याचा आवाज किती सुंदर येतोय ना.
पाणी इकडं बाहेर चाललंय अगं, हे ठिबकचं झाडाला नाही बाहेरच चाललंय.
तिकडे दे आत टाकून, दगड लाव त्याच्यावर. हा का स्वीट अँड सिम्बा आहेच आमच्या पाठीमागं. आता काय झालं ताई सांगतोच. हे पा इकडं सिम्बा आणि इकडं स्वीटी.
तू सांग स्वाती.
झालं काय, आता उत्तर पूजा जसं करत होते कालच्या गुरुवारच्या पूजेची, असे छोटे मोठे गोष्टी तर होतच राहतात, त्याला एवढं हे काही नाही. पण झालं काय, समय लावली होती मी खाली, म्हणलं छोट्या दिव्यामध्ये काजळी आलेली होती न, म्हणलं आता समईच लावा, कारण उत्तर पूजा करताना आपलं दिवा तर पाहिजेच चालू, दिवा आणि अगरबत्ती. तर लावली आणि मग वरचा देवाचा दिवा उभा राहून मी लावत होते आणि खाली समई चालू होती. आणि समईनी मग टॉपला जी आग धरली तर ती इतकी पेटत पेटत गेली, आणखी मी टॉप पण नाही बदलला, आता बदलायला चालले होते. हे पहा पूर्ण अशा पद्धतीने पूर्ण म्हणजे पेट धरला त्याने. आणि मग ताई समोरच बसलेली होती सोप्यावरती, मी म्हणलं ताई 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 ताई, तर हिला काय करावं आणि काय नाही. हातातला मोबाईल खाली ठेवला हिनी आणि हाताने आग विझवायला लागली शालिनी. तर ते काय झालं, तिचा हात लागला आणि हाताने जे जळालेलं होतं का ते पूर्ण ताईच्या गालावर ओढलं.
सगळं इथं उडालंय सगळं ते, आता आता नाही दिसणार ते.
हे पहा सगळं दाखव एक मिनिट, दिसतंय दिसतंय. हे काय, हे पूर्ण लाईन अशी हे झाली, पूर्ण जळाली.
उद्या दिसन ते जास्त, आता नाही.
हा
पण चांगली आग होतीये आणि मला काहीच सुचलं नाही. ती ताई ताई ओरडायला लागली.
हा
काय म्हणजे माझ्या अंगावरती शाल होती, मी काय केलं अशी शाल घेतली आणि एका हाताने असं पटपट पटपट हे करायला गेलं तर ते त्याचं जे कॉटन होतं, बरं झालं सिंथेटिक नव्हतं. कॉटन म्हणजे सिंथेटिक असं जास्त आग पकडली असते.
काय
काय ऐका,
ते जे पिल्लू होतं ना, तिने चप्पल पेटली, तुमच्या अंगावर टाकलं.
हा हा हा.
त्याच्या अंगावर.
हा, तू बरं ध्यानात ठेवलं.
हा.
तर मग बघा खूप मोठा इन्सिडेंट म्हणजे माझ्या डोक्यामध्ये काय आलं म्हणलं आता पेट धरलाय, मी पण एवढी घाबरले, म्हणलं आता करू काय. माझ्या डोक्यात होतं एक तर टॉप काढून फेकून द्यायचा, नाहीतर मग समोरच सिंक होतं, मी डायरेक्ट असं धरून सिंक पशी नळापशी म्हणजे धरणार होते टॉप, पण हा नसतं.
अगं ते सेकंदात एवढा पेट धरला त्यांनी आणि पॅन्टला पण पेट धरला असता, पण ते तिथपर्यंत जाऊस तर मला काही सुचना, पटकन जवळ होतं तरी पण मग मी एका हाताने शाल आणि एका हाताने असं विझवलं, असं केलं ते तर मोबाईल होता हातात, मोबाईल सहित मी असं केलं, त्याच्यामुळे हाताला चटका नाही बसला, माझ्या मोबाईल थोडा साईडला हे झाला, पण त्याचं ते सगळं असं उडालं काळं आणि हे सगळं इकडं खाली पण होती म्हणल्यानंतर हा इथं चिकटलंय ते.
हा पण ते कॉटनचं असं उडालं, चिटकलं ते पूर्ण काय व्यवस्था.
आता आज नाही आग होती चांगली एवढ्या भागात, ते उद्या कळन, पण जाऊ द्या असं काही जास्त हे नाही झालं.
हा
थोड्यात
हा तेच ना, आता तिने पटकन हे केलं म्हणून झालं, नाही तर मग काय झालं असतं काय माहिती. चला देवाची कृपा आहे आपल्यावर, काही नाही, अशा छोट्या मोठ्या इन्सिडेंट होत असते, चालायचंच. पण म्हणलं चला,
साईडला होती समय बरं का, थोडस हे करून ती गेलती, पण कधी कधी होतात नाही का टॉपचा एकदम मागणं असा हे पेटच धरला त्याने, इतका फास्ट पेट धरला, कॉटन असून जर एवढा फास्ट पेट धरतोय तर सिंथेटिक म्हणजे
त्याचा लय खतरनाक चटका बसला असता जर सिंथेटिक मध्ये असतं तर.
आणि डोळ्यावर वगैरे नाही उडालं ते एक चांगली गोष्ट आहे. म्हणजे इकडं असं
आणि मग असं मोठ्याने ओरडल्यामुळे रोशनी पण आली पळत, बाबुलू भाऊ पण आले, अक्का पण आल्या, ताई तर रडायलाच लागली, घाबरली ती एकदम, म्हणजे मी घाबरले आणि ती पण घाबरली अचानक एवढं पेट धरलेला बघून. आणि त्यातल्या त्यात मग बबलू भाऊ पण एक त्यांच्या बाबतीत घडलेली गोष्ट सांगत होते की ते असे आता थंडीचे दिवस आहेत, शेकोट्या बघा ठिकठिकाणी करतात, तर शेकोटीला एक मुलगा ते म्हणले चप्पल त्यांनी म्हणजे पेटली चप्पल जाळामध्ये अशी त्याला काडी घातली आणि फिरवीत होता असं, आणि ती फिरवता फिरवता म्हणजे डायरेक्ट ते बबलू भाऊच्या तोंडावरतीच ती चप्पल अशी पडली, तर ते म्हणजे पूर्ण माझा चेहरा जळाला होता, म्हणजे पूर्ण चटका बसला होता खतरनाक, ते सांगत होते.
माझा ऐका,
नाही बाई याच्यावर हा बरं
हम्म.
माझा ऐका ना.
याचा ऐका, याचा ऐका, हा बोला.
हा ते जे पिलूनी चप्पल पेटलेली टाकली होती तुमच्या अंगावर आणि माझा ऐका बरं का. आणि ते माहितीये तो तुमच्या अंगावरच्या उपाधीवर चप्पल आला, आग लागल्यावर डायरेक्ट गेरीत गेली ती, मग बुजली ती चप्पल.
हो ना,
हा तिकडे गेली आणि दाखवतो तर काय झालं आता विहिरीचं.
काय दाखवितो बरं दाखव.
लय येडं आहे काही म्हणतोय.
तर मला हे म्हणायचंय, एवढंच चटका बसला आपल्याला किचन मध्ये छोटे मोठे बसतेतच, पण डोळ्यावर वगैरे नाही उडालं, इकडं खाली उडालं ते होऊन जाईन बरं थोडंसं हे बरोबर. पण मला हे म्हणायचंय की जे लोक जास्त बर्न होतात, पेटतात, कुणी कुणी सुसाईड करायचा प्रयत्न करतं, लहान मुलं एवढे हिटरला गरम पाण्याने. आता आमचं जसं की काही दिवसापूर्वीचा बघा व्हिडिओ पण आहे, यांच्या मामाचा मुलगा शिवा, त्याचं 4-5 वर्ष 3.5 वर्षाचं लेकरू हिटरच्या पाण्यात जळून ऑफ झाला. 8 दिवस हॉस्पिटलमध्ये त्यांनी म्हणजे संघर्ष केला जीव हे करण्यासाठी, पण नाही वाचला तो. ते मुलगा अजून सुद्धा डोळ्यासमोर होतं, इतका हुशार आणि ऍक्टिव्ह बाळ होतं ते, पण आगीचं काम, जळण्याचं काम लय अवघड असतं म्हणजे.
पटकन चला.
काय म्हणतो? तर चला, अशा मी म्हणलं तुमच्यासोबत आम्ही सगळं काही शेअर करतो म्हणून म्हणलं ही पण गोष्ट शेअर करावा.
अवींचं काहीतरी पेटलंय.
कॅमेरा खरं तर चालू होता बरं का, ताई व्हिडिओ घेतच होती थोडासा, तुम्ही जसा पहिले पाहिला असेल व्हिडिओमध्ये उत्तर पूजेचा, पण मग म्हणजे पटकन घाबरल्यामुळे या गोष्टी पटकन म्हणजे मोबाईल बंद केला तिने, गडबडली.
उत्तर पूजेचा हा.
तर मला हे म्हणायचं आहे की बा किती म्हणजे सावधान अशा होणाऱ्या गोष्टी वाटतं.
आपल्याला वाटतं जोपर्यंत कोणाचं असं ऐकलं का आपण हे केलं असतं, आपण ते केलं असतं, कोणाचं असं ऐकल्याच्या नंतर त्यांनी कपडा घ्यायचा, त्यांनी पाणी घ्यायला पाहिजे होतं, आपण असं कोणाचं ऐकलं आपल्या डोक्यात अशा आयडिया येतात, पण वेळेला काहीही सुचत नाही, वेळेला काहीच नाही सुचत.
चला पटक्यास, चला पटक्यास. आणि हे झालं आता.
आता मग अंगावर शाल होती पण मला एक हात मोबाईल सुचला नाही, त्यावेळेस मी मोबाईल असं केलं ते, तर नाही सुचत माणसाला, टायमाला काहीच लक्षात येत नाही. असे काही इन्सिडेंट घडल्याच्या नंतर माणूस गडबडून जातं एकदम, है ना.
हा, ज्यावेळेस मला ते गरम लागायला लागलं ना तर डायरेक्ट मी
अहो ही घेऊन अशी ताई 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 करत उभा राहिली, पटकन पळायचं ते ही पण तशी, पण ती पटकन आली, पण तिला पण समजलं नाही का काय करावं नेमकं नेमकं असं काही.
समक नाही, मी डायरेक्ट सिंक मध्ये धरणार होते नळाखाली, पण ते डायरेक्ट असे टिपके गाळायला लागले ना ते कॉटनचे, हा, आणि तेच तिने असं केल्यावर ते उडून इथे लागले.
कपड्याच्या हा वितळायला लागले आणि तेच मी मोबाईल आणि शालने असं केलं तर तेच उडालं सगळं इथं. ए इकडं हो ध्रुव, हा, काय बोलायचं तुझं, काय ऐकायचं सांग, याचं ऐका याचं
तर चला.
हे जे बॉल होत आहे ना ते पेटलेला, ते मम्मीच्या इथं टकरून इकडे गेलं आणि हे जे बॉल आहे ना ते हे पडदा येऊन इकडे गेला बघ.
ऐका. हा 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 हा.
आणि पडद्यात ना हे गेलंय बघ, इथून गेलंय की हे बघ बॉल, हे बॉल होता.
अच्छा, बॉल पडला. व्हा इकडे तुम्ही, चला.
ए फिश कुठं आहेत ग?
आहेत फिश त्याच्यात. त्याच्यानंतर हे पहा, खतं टाकले होते त्या दिवशी झाडांना, तर त्याच्यामुळे म्हणूनच ठिबक चालू करून दिलंय सगळं. तर सगळ्या झाडांना म्हणजे आता बरेच दिवस झाले, 2-3 महिने झाले खतं दिलेच नव्हते, तर आता टाकलेत. ती पिशवी टाकली गड्या खताची कोणी इकडे. सगळ्या झाडांना ठिबक चालू करून दिले सकाळ सकाळ.
तर चला, थंडीमध्ये ना काहीतरी चटकमटक खावं वाटतं, असं थोडंसं असं वेगळं काहीतरी खाण्याची इच्छा होती. बाहेरची थंडी आणि गरम गरम घरामध्ये काहीतरी वेगळं, भजे झालं किंवा मग काहीतरी वेगळी रेसिपी खावं वाटते थंडीमध्ये. तर म्हटलं चला आज मस्त अशा ज्वारीच्या पिठाच्या वड्या बनवाव्यात. तर इथं 2 वाट्या कोबी पहा मी किसून घेतलेला आहे. अगदी बारीक किसणीने कोबी किसायचा, जेवढी बारीक किसणी असेल तेवढी चांगली. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 10 ते 12 हिरव्या मिरच्या, लसूण, थोडंसं आलं, एक चमचाभर जिरे टाकून पाणी न टाकता ह्याचं मी वाटण करून घेणार आहे. तर इथं ज्या वाटीने मी कोबी मोजलेला आहे त्याच वाटीने इथं ज्वारीचं पीठ मोजून घेत आहे. तर 2 वाट्या कोबी घेतला होता, 1 वाटी दाबून इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. कोबी जास्त अगोदर किसायचा नाही, लगेच किसायचं आणि लगेच करायला घ्यायचं, कारण कोबीचं काय आहे की त्याला पाणी सुटतं. नंतर त्याच वाटीने अर्धा पीठ मी बेसन पीठ घातलेलं आहे. आणि बेसन पीठ घातल्याच्या नंतर जे हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि आल्याचं वाटण होतं ते याच्यामध्ये मी टाकून घेते. खूप छान वेगळं काहीतरी आहे, अगदी पौष्टिक मस्त अशी रेसिपी आहे. कोबी जर मुलं वगैरे खात नसतील तर अशा पद्धतीने त्यांच्या पोटात घालण्याचा छान असा आपल्याला हा मार्ग आहे. तर भरपूर अशी शेतातली ताजी ताजी कोथिंबीर मी त्याच्यामध्ये घातलेली आहे. चवीनुसार मीठ, हळद टाकते, हवरी किंवा मग जे काल मी म्हटलं ती पांढरे तीळ आवडल्यास ते सुद्धा टाकू शकता. तर आता छान असं मी हे मिक्सचर व्यवस्थित असं कालून घेत आहे. तर पाणी मी घालत नाही कारण कोबीला ना अंगचंच खूप पाणी असतं, त्याच्यातच मी हे पीठ मळून घेत आहे. खूप छान होतं, एक्स्ट्रा पाणीची गरजच लागत नाही. जर तुम्हाला वाटलं थोडंसं तर मिक्सरच्या भांड्याला थोडंसं एक घोट टाकून, मी खाली मिरची लागलेली होती फक्त एक घोट टाकलेला आहे, नाही तर पाणी घालायची याला गरजच लागत नाही.
टाकली तू आता. थोडं थोडंसं हे होतं. तर इथं पहा
अशा पद्धतीचा डो मी बनवून घेतलेला आहे.
किती वेळ ठेवायचं?
थोडासा जर घट्ट झाला किंवा सैल झाला तरीही चालेल, थोडंसं पीठ एक्स्ट्रा घालून तुम्ही केलं तरी चालतं, पण योग्य प्रमाण आहे, होऊन जातं, पाण्याची गरजच लागणार नाही कालवताना. तर हे पहा अशा पद्धतीने पीठ मळल्याच्या नंतर हाताने मी याची अशी मुटके बनवून घेते पहा.
यांनी काहीच बघा ना काहीच नाही. पातळ कर ना लवकर शिजन. पातळ नाही कापायच्यात त्याला.
तर सुंदर टेस्टी मस्त अशा वड्या.
कापायचं पण मग पातळ नाही नाही बरोबर आहे.
तर याला सुद्धा आपण फ्रीजमध्ये बनवून हे ना हे असेच मुटके ठेवून देऊ शकतो जास्तीचे. आणि ज्यावेळेस आपल्याला खायची इच्छा होईल त्यावेळेस आपण कट करून याला तळून घेऊ शकतो किंवा मग कट डायरेक्ट उकडला तरी चालेल, उकडून ठेवलेला बेस्ट राहतील.
अरे तू असं काही तेवढं अर्धा 20-20 25-25 मिनिटं लावतो आंघोळीला आणि आंघोळ चवाची करीत नाही. बघ ना ते कसं झालंय.
आता जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असतील ना तर हे पहा मी आता उकडायला टाकलेल्या आहेत वड्या चाळणीमध्ये. तर ह्या उकडून जर एका डब्यामध्ये काल जशा कोथिंबीर वडी बनवली होती पहा त्याच पद्धतीने जर डब्यामध्ये ठेवल्या 8-8 दिवस 10-10 दिवस याला काहीही होत नाही फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर. ज्यावेळेस गरम गरम खायची इच्छा होईल त्यावेळेस याला फक्त कट करून तळून घ्यायचं.
टाकायची का तुला सांग जंगल विलाच्या रेसिपीवर.
तर आता मी याला ना उकडायला ठेवणार आहे एक 15 ते 20 मिनटं बारीक गॅसवरती. खाली पाणी अगोदरच गरम झालं होतं. तर इथे पहा 17-18 मिनटं झालेली आहेत आणि वड्या छान मस्त शिजल्यात. चाकू घालून चेक करायचं त्याला लागतंय की नाही आतलं बॅटर, लागत असलं तर आणखी 5 मिनटं ठेवलं तरी चालेल, पण माझे परफेक्ट शिजल्यात. मी आता झाकण काढून ना याला छान असं थंड होऊ देणार आहे. तर हे जे वड्या बनवण्यासाठी मुटके बनवले होते हे छान असे थंड झालेले आहेत आणि आता याला मी आहे ना कट करून घेतले पहा अशा पद्धतीने पातळ पातळ राऊंड राऊंड कट करून घेतलेलं आहे. थोडंसं पातळच कट केलं ना तर वडी मस्त कुरकुरीत होती ही सुद्धा कोबीची. थोडंसं जाड ठेवलं की काय होतं आत कच्ची राहती आणि वरण हे होतं, त्याच्यामुळे मी पातळ पातळच कट करते. खूप छान टेस्टी कुरकुरीत स्नॅक्स म्हणून जरी आज केली तरी पण अगदी मस्त, टिफिनसाठी जरी बनवली, मुलांच्या प्रवासासाठी जर कुठं जायचं असेल तरी बनवली तर छानच लागते.
आर्यन खाली आला का त्या पूजाला फोन लावून घे.
त्यात याला डायरेक्टसुद्धा आपण तळू शकतो, पण मी डायरेक्ट नाही तळत आहे, फ्राय पॅनवरती आहे ना हे करून घेते, शॅलो फ्राय करून घेते. डायरेक्ट पण तेलामध्ये जशी आपण कोथिंबीर वडी तळली होती तसं पण करू शकता, पण मी याच्यातच घेते कमीत कमी तेलाचा हे करून. आणि ही कशी थोडीशी कडक आणखी छान अशी रोस्ट केल्यासारखी भाजल्यासारखी होते चांगली मस्त, त्याच्यामुळे याच्यातच घेते मी. एक एक वडी अशी
सोडून घेतले तेलामध्ये. तर मुलं जर कोबी वगैरे खात नसतील तर मग मुलांच्या शक्यतो काही काही भाज्या नाही आवडल्या की ते नाहीच खात. तर मग याच्यात घातलेला जो कोबी आहे किसून आपण, ते कुणाला कळत सुद्धा नाही आणि कुणाला खायला दिल्याच्या नंतर समजत पण नाही की ही कशाची वडी आहे, याच्यामध्ये काय टाकले. इतकी ही छान टेस्टी लागते, झटपट होणारी रेसिपी आहे, काही याला वेळ लागत नाही अगदी. असं नाही की बाहेरनं काही सामान आणायचं आहे किंवा मग टाईम लागतो, खूप मेहनत आहे, अजिबात नाही. तुम्ही पाहिलं अगदी 5 मिनिटात पीठ मळलं, 5 मिनिटात कोबी किसून घेतला, बस एवढंच. म्हणजे 10 ते 15 मिनटं खूप झाले हे बनवायला. आणि सवडीनुसार मग आपण जे थंड झालेले मुटके आहे ते नंतर कट करून जेव्हा पाहिजे तेव्हा तळलं तरी चालतं. काही आता त्या दिवशीची कोथिंबीरची जी वडी होती ती मी बरीच फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली होती, थोडीफार तळली, सगळ्यांनी खाल्ली आणि बाकीची जी उरलेली होती ती मी फ्रीजमध्ये एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवली होती, ती सुद्धा मी आता ह्या झाल्या की तळून घेणार आहे. तर मस्त पहा ब्राऊन कलर येईपर्यंत अगदी कुरकुरीत होईपर्यंत मी याला तळून घेतलेला आहे. थोडीशी कडकच आवडते ही खायला गरम गरम, पण कडक जर बनवली तर ती गरमच खाण्याची मजा आहे, नाहीतर मग नंतर थोडीशी अशी नाही लागत चांगली. तर याच्यामध्ये आवडल्यास थोडंसं बाजरीचं पीठ पण ॲड करू शकता, 1 2 3 चमचे आवडीनुसार. कोणत्याही मिक्स पीठांचे मिक्स पीठ जर याच्यामध्ये टाकलं, तांदळाचं थोडंसं टाकलं 2-3 चमचे कुरकुरीतपणा येण्यासाठी तरी चालेल, पण अशी सुद्धा खूप कुरकुरीत होते, जरूरी नाही की तांदळाचंच पीठ असावं. तर मस्त मी एकदम कडक अशा ह्या वड्या भाजून घेतलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही एकदा अगदी कुरकुरीत. आता एका पेपरवरती काय आहे की तेल थोडंसं राहत असतं, पेपरवरती सगळ्या वड्या मी टाकून घेते, जेणेकरून एक्स्ट्रा जे पण तेल आहे ते पेपरद्वारा म्हणजे शोषले जाईल. तर आता 2 दिवसापूर्वी जी कोथिंबीर वडी बनवली होती त्यातल्या थोड्याशा काल रात्री पण तळल्या आणि आत्ता पण पुन्हा तळायला घेतलेल्या आहेत. म्हणलं चला नाश्त्यामध्ये सगळी 2-2 खातील मस्त. तर मग त्या पण म्हणलं 7-7 याला पण आज ना पॅनवरतीच शालो फ्राय करावा, डीप फ्राय काय केला नाही. तर पहा तुम्ही मस्त तेल सुद्धा एक्स्ट्रा सगळं गेलेलं आहे आणि मस्त कोबी आणि ज्वारीची पिठाची वडी तयार आहे. त्याचबरोबर कोथिंबीर वडी सुद्धा जी त्या दिवशी आपण स्टोअर केली होती, छान लागते ती सुद्धा. म्हणजे अजून टेस्टमध्ये बदल झालेला नाहीये, 2 दिवस झाले तिला बनवलेली तरी सुद्धा.
तर चला छान अशा कुरकुरीत वड्या झाल्यात. आणि जसं की बऱ्याच ताईंना आमच्या म्हणजे रेसिपी आवडतात, ताई म्हणतात की जंगल विला रेसिपीवरती का परवाच्या व्हिडिओ खाली कमेंट होती एका ताईंची, आणि अगोदर पण अशा अधूनमधून येतच राहतात का तुम्ही कधी सुरू करणार आहे, प्लीज सुरू करा, तुमच्या रेसिपी आम्हाला आवडतात, सोप्या असतात ट्राय करायला. तर
एका ताईंची अशी पण होती की रोशनी बबलू आल्याच्या नंतर आम्हाला असं वाटलं होतं की जंगल विला रेसिपीजवर आता डेली कुकिंगच्या व्हिडिओज येतील, रेसिपीज येतील चांगल्या चांगल्या. पण आता काय झालंय नेमकं, आपण इकडं पण थोडंसं वाढवलं हे बिझनेसचं.
हो, ते ताईने तशी पण कमेंट केली की तुम्ही इकडं बिझनेस वाढवला त्याच्यामुळे तुम्हाला हे करा ना, मग नक्की तुम्ही टाकणार आहे की नाही ते सांगा.
तर आता टाकावं तर आमची फार इच्छा आहे, पण काय होतं की ऑर्डर आपल्याला भरपूर असतात, ऑर्डर थोडंफार पर्सनली पण लक्ष द्यावं लागतं, तिथं पण वेळ जातो, ब्लॉग शूट करायचे, टाइम कसा दिवस निघून जातो तेच कळत नाही आम्हाला. आणि तिथं रेसिपी टाकायचं काय होतं की तिथं रेसिपी शूट करायची म्हणलं ना चुलीवर 3, 3.5, 4 घंटे कंप्लीट लागतात.
चूल पेटवायलाच आम्हाला म्हणजे जास्त टाइम लागतो. तिथून पुढं मग सुरुवात होती प्रत्येक गोष्ट, मग म्हणजे 4 तास, 3.5 ते 4 तास घंटे लागतातच.
मग ते कमी जास्त ते बघून म्हणजे 3.5 घंटे पकडूनच चला 4 घंटे तिथं उभ्याने रेसिपी कितीही छोटी जरी असली ना तरी तेवढा टाइम जातो. आणि मग त्याच्यामुळे काय होतं बाकीचे कामं तसेच राहतात. तर बघू, ट्राय करू थोड्या दिवसांनी टाइम मिळाल्याच्या नंतर जसं होईल तसं. आम्हाला तर पण सुद्धा वाटतंय की रेसिपी तिथे गेल्या पाहिजे, जितका छान आम्ही सेटअप तो बनवून ठेवलेला आहे. तर ट्राय करू, ट्राय केल्याच्या नंतर नक्कीच म्हणजे तर नक्की प्रयत्न करू आम्ही तिथं रेसिपी टाकायचा. बंद ठेवू असं तर होणार नाही. किंवा मग काही काही म्हणतात तिथं चॅनल तसंच राहिलं तुम्ही त्याच्यावरती स्टिचिंगचे व्हिडिओ टाका, तर करणार तरी काय काय असं होतंय.
हो, म्हणजे त्या बऱ्याच ताई असं म्हणतात स्टिचिंगचे टाका, नाही तर काहीतरी का होईना टाका, जेणेकरून म्हणजे आम्हाला शिकायला भेटेन आणि म्हणजे फायदा होईल, बंद ठेवू नका. तर मग आमचा पण विचार चाललाय, तर काही का होईना फुल ना फुलाची पाकळी कसं का होईना आपण त्याच्यावर रेसिपी टाकायला सुरुवात करूया एका एक एक दोन व्हिडिओ.
5-5, 7-7 मिनिटाचे व्हिडिओ असे बनवण्याचा प्रयत्न करू थोडंसं.
हा हा
आता पाहू संक्रांत झाल्याच्या नंतर आहे की नाही, किंवा मग जसं पॉसिबल, if जसं पॉसिबल आम्हाला होतंय तसं आम्ही नक्कीच म्हणजे बंद ठेवू असं तर आमच्याकडे डोक्यातच येत नाही, पण वेळच आम्हाला पुरत नाही अशी गोष्ट झालेली आहे.
हा, किंवा मग जसे पॉसिबल झालं तर लगेच सुरू करू.
आणि तिथं कसं टायमिंग पाहून, तिथं क्लिअरिटी पाहून, घरामध्ये कसं लाईट असला केव्हा व्हिडिओ घेतला तरी चालतो, पण तिथं सगळं काही पाहूनच मग ते इतकं आपण शूट करायचं, क्लॅरिटी नाही आली, क्लॅरिटी नाही आली की व्हिडिओ मग व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यामुळे मग थोडासा प्रॉब्लेम होतो.
हा, कारण
ते सगळं पाहूनच आभाळ जरी आलेला असलं ना की व्हिडिओ ब्लर दिसतो एकदम, बिलकुल म्हणजे हे होत नाही.
तेच ना, आणि दुपारच्या टायमात घ्यायचं तर मग कसं आता मुलांकडे पण लक्ष द्यावं लागतं दुपारी स्कूलमधून आल्याच्या नंतर.
आणि मेन मीन्स त्याला व्हॉइसवर देऊन जमत नाही, त्याच्यामुळं घरात कुणी नसताना एकदम शांत वातावरणामध्येच ते व्हिडिओ काढावे लागतात.
डायरेक्ट करावं लागतं.
आणि आमच्या इथं तर कल्ला लय, आमच्या अक्काचा आवाज तर लय मोठा आहे, लय ओरडत राहतात सगळ्यांना, त्याच्यामुळे तिथं आवाज कोणाचा पाहिजे नाही, प्रत्येकाला म्हणावं लागत शांत बसा, शांत बसा, ओरडू नका, म्हणजे इरिटेट होतो माणूस. असं एकदम नॅचरल दाखवतो ना आम्ही जसं आहे तसं.
हम्म.
आता दुसऱ्या रेसिपीज कसं असतं, आपण व्हॉइस ओव्हर पण देतो, घरातलं पण समजा व्हॉइस ओव्हर देतो, पण तिथं आपण नॅचरली दाखवतो जसं करतोय तसं एकदम साधं याच्यामध्ये. त्याच्यामुळे मग काय की सगळ्यांना शांत बसा, शांत बसा, शांत बसा, एक शांत बसलं की दुसरं ओरडणार. आता बोलणारच सगळे घरातले आहे, हे त्याच्या संग बोलतं, ते त्याच्या संग बोलतं, मग तो सगळा आवाज येतो.
आणि नाहीच ऐकत किती काही म्हणा, आम्ही कधी कधी नाही इतकं चिडचिड होती ना.
त्याच गोष्टीला आम्ही इरिटेट झालो खरं तर, म्हणजे इतकं ओरडावं लागतं ना मुलांना पण, सगळ्यांनाच ओरडावं लागतं, अरे शांत बसा, शांत बसा,
आणि पहिले तरी कमी होते, आता मग रोशनी आणि ते तिचं पिल्लू ते सगळे म्हणजे आता ते एक प्रकारचे फॅमिली मेंबरच आज झाले. आणि ते सगळं घर भरल्या भरल्यासारखं किती नाही म्हणलं तर म्हणजे इतके आरडओरड भांडणं तणणं इतकं राहतं ना पोरांचं.
लय आरडाओरडा.
त्याच्यामुळं मग ह्या गोष्टीला कसा निवांत टाइम आणि शांत डोकं पाहिजे तेव्हा ती गोष्ट व्यवस्थित होती. चिडचिड करून एखादी गोष्ट करण्यात काहीच अर्थ नाही.
मग त्याच्यामुळे तर आपल्याला वेळ लागत होता स्वाती, त्याच्यामुळे शांत बसवायला मग ती क्लिप पहिले परत पुन्हा कट करायची, समोरच्याला म्हणायचं अरे शांत बस बाबा, बोलू नको, शांत बस बाबा, बोलू नको, परत ती दोन वेळामध्ये कुणी बोललं तर परत डिलीट करायची, परत घ्यायची.
हा.
असं तिथं भरपूर स्ट्रगल होतं आम्हाला. आणि मग तिथं रेसिपी शूट करायला एवढा वेळ, मग बाकीचे आमचे कामं होत नव्हते. म्हणून मग आम्ही थोडंसं त्याच्याकडे आता सध्या दुर्लक्ष केलंय.
हा,
पण मला असं वाटतं थोडंसं करू, काहीतरी करू, टाकू आम्ही.
करू काहीतरी तर करू.
बऱ्याच ताईंच्या मागं पण कमेंट्स येत होत्या, आता मध्यंतरी बंद झाल्या त्या. आता परत एक ताई तर म्हणल्या त्याच्याबद्दल प्लीज सांगा तुम्ही का तुम्ही त्याच्यावर काम करणार आहेत की नाही, सुरू करणार आहेत की नाही. तर ताई करू, संक्रांत झाल्यावर किंवा त्याच्या आधी पण if possible झालं तर नक्कीच करू.
करू करू बरोबर. आताच काय काय कसं कसं कवाय ना आम्ही आता त्याच्यावर टाकणारच आहे. चला, कारण आता एवढ्या साऱ्या जणींच्या कमेंट्स येतात, ते रेसिपी सोप्या वाटतात त्या आमच्या, त्याच्यामुळं मग आपण करूच काहीतरी कवाय ना, आहे का नाही?
साध्या साध्या 5-5 7-7 मिनिटाच्या.